Parbhani जिल्ह्यातील करपरा नदीला पूर आल्याने आसेगाव परिसरातील शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली असून यामुळे शेतातील उभ्या पिकाचे नुकसान झालं आहे. सोबतच पाण्यामुळे शेती देखील खरडून गेली आहे आणि त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.
ढगफुटीने शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अशामध्ये राजकीय पक्षाच्या नेत्यांचे व कर्मचाऱ्यांचे दौरे लागत आहेत आणि दौरे करत असताना भरीव मदत देण्याचं त्या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं आव येत आणण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु अद्यापपर्यंत ज्या ठिकाणी नुकसान आहे त्या ठिकाणच्या नुकसानीबद्दल काय देणार आहे, राज्य सरकार काय जाहीर करणार आहे, किती पैसे देणार आहे, काय मदत देणार आहे, हे अद्यापपर्यंत कुठल्याच पक्षाच्या नेत्याने सांगितलं नाही. आणि सत्ताधारी लातूरला येत आहेत. लातूरला राज्याचे मुख्यमंत्री आले होते आणि मुख्यमंत्री महोदयांना आमच्या आमच्यासारख्या एका शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला, तुम्ही शेतकऱ्यांना मदत काय करणार आहेत मंत्री महोदय ते सांगा. तर मंत्री महोदय म्हणत होते त्या ठिकाणी राजकारण करू नका. आज परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे, शेतकरी अडचणीत आहे आणि शेत अडचणीत आलेला शेतकरी आत्महत्या करतो. आत्महत्या करण्यासारखं या ठिकाणी प्रसंग शेतकऱ्यावर आलेला आहे. अशामध्ये भरीव मदत करण्याकरिता त्या ठिकाणी शासनाने शेतकऱ्यांना हमी देणं गरजेचं होतं. राज्य सरकारने केंद्राच्या सरकारकडे एन डी आर एफची मदत मागाय मागणं गरजेचं होतं, कारण शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेले ते दौऱ्यामध्ये त्यांनी पाहिलं, परंतु अद्यापर्यंत तशा प्रकारची कुठलीच घोषणा त्या ठिकाणी होताना दिसून आलेली नाही. या ठिकाणी आमची मागणी आहे की ह्या सोयाबीनमध्ये काय राहिलं हो, याच्यामध्ये शेतकऱ्याचं अतोनात प्रचंड नुकसान आहे. अशा परिस्थितीमध्ये एन डी आर एफची मदत येणं गरजेचं होतं, एस डी आर एफची मदत अद्यापर्यंत येणं गरजेचं होतं, परंतु राज्य सरकारने ह्या वर्षी जाचक अटी लावल्यात. फार्मर I D काढा. आता जर एखाद्या तलाट्याला यादी करायची असेल तर ते त्याचा नमुना नंबर आठ म्हणजे सात बारेला आठ अ ला फार्मर I D जोडल्याशिवाय त्याचा व्हीपिक I D तयार होणार नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण करून राज्य सरकारने सोडलेली आहे. यावर्षी अनेक शेतकरी विरोधी निर्णय घेतलेले आहेत, शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय घेतलेले आहेत. या ठिकाणी गेल्या वर्षी तेरा हजार सहाशे प्रमाणे राज्याची मदत होती, आज आठ हजार पाचशे वर त्या ठिकाणी मदत आणून सोडलेली आहे. गेल्या वर्षी पीक विम्याच्या निकषामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी चार ट्रिगर होते, एम एस ए म्हणजे त्याच्यामध्ये पंचवीस टक्के शेतकऱ्यांना पीक विमा त्या ठिकाणी आता असा प्रसंग आल्यावर त्या ठिकाणी पीक विमा कंपनी देत होती. परंतु आज आज घडीला त्या ठिकाणी ते ट्रिगर बंद आहेत. त्या व्यतिरिक्त वैयक्तिक तक्रारीच्या त्या ठिकाणी ट्रिगर बंद आहेत. अशा प्रकारे राज्य सरकारने अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या विरोधात घेतलेले आहेत. निवडणुका ज्यावेळेस निवडणुका चालू होत्या प्रचारामध्ये राज्याचे मुख्यमंत्री जोरजोराने भाषणामध्ये म्हणत होते कर्जमाफी करू, आणि त्याच्यानंतर निवडणुका झाल्यावर काही तुमच्या पत्रकार बांधवांनी विचारलं तुम्ही पीक तुम्ही पीक कर्जाची माफी कर्जाची माफी माफी तुम्ही कधी करणार आहात, तर त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं जर अतिवृष्टी किंवा दुष्काळ जाय दुष्काळ झाला त्यावेळेस त्या प्रसंगी आम्ही कर्जमाफी करू. यो आणि योग्य वेळ म्हणजे शेतकऱ्यावर काही प्रसंग आल्यावर त्या ठिकाणी कर्जमाफी करणार होतात. आज शेतकऱ्यावर प्रसंग आलेला आहे आणि आज शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अशामध्ये राज्य सरकारने कर्जमाफी करावी आणि जे बंद केलेले ट्रिगर आहेत ते ट्रिगर लागू करावेत आणि एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे जे काही निकष, बरं ठीक आहे, जाचकाठी आहेत तुमच्या, निकष आहेत तुमचे, ते निकष थोडे बाजूला सारून त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत त्या ठिकाणी केली गेली पाहिजे, अशी एक विनंती आम्ही ह्या ठिकाणी करतोय. आणि उद्या होणाऱ्या रास्ता रोकोचं आव्हान ह्या ठिकाणी करतो की उद्या कोकपाटीवर दिनांक एकोणतीसला अकरा वाजता कोकपाटीवर रास्ता रोको आंदोलन आहे. शेतकऱ्यांनी हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी यावं एवढं बोलून या ठिकाणी थांबतो.
मागील काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये न भूतो न भविष्यती असा पाऊस होत आहे. मी सध्या आशेगावच्या करपरा नदीच्या बाजूच्या शेतामध्ये उभा आहे. आशेगाव येथील शेतकरी आहे. मागील दिवसापासून जे पाऊस पडत आहे त्या पावसामुळे इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे. नदीकाठ नदीकाठच्या शेतकऱ्यांचं खूप प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि शासन सध्या पंचनाम्याचा घोळ घालत आहे. शासनाने पंचनामे न करता शेतकऱ्यांना जितकी काही एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे सध्या शासन शेतकऱ्याला एन डी आर एफ आणि एस डी आर एफमध्येच गुंतवून ठेवत आहे. तर आमच्या शेतकऱ्याची मागणी आहे की तुम्ही N D R S N D R एफच्या धर्तीवर शेतकऱ्यांना मदत करावी आणि जे शासनाने पीक विमा योजनेमध्ये बदल केलेले आहेत त्या बदलामुळे ना शेतकऱ्याला विम्याच्या नुकसानीच्या तक्रारी करता येतात ना त्यांना मदत मिळणार आहे. जी काही मदत आहे ती फक्त शासनाच्या याच्यावर आहे आणि पीक कापणी प्रयोग शासन म्हणत आहे तर या सोयाबीन असो हे असो या याचे पीक कापणी प्रयोग काय करणार आहे त्यांनी? हे पीक कापणी प्रयोग काय शेतकऱ्याच्या देखरेखीखाली होत नाहीत, ते शासन स्तरावर होत आहेत.
तर सरकारला माझी म विनंती आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त एन डी आर एफच्या निकषाच्या धर्तीवर मदत करावी. आणि आशेगाव येथील जो बंधारा आहे मागील दहा पंधरा वर्षापासून तो नादुरुस्त आहे, वाहून गे वाहून जात आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या बऱ्याच जमिनी खरडून जात आहेत. आणि शासन शासनाला एक तुमच्या प्रतिनिधीच्या मार्फत मला एक प्रश्न विचारायचा की शासन म्हणते की तुमची जर जमीन खरडून गेली तर तुम्ही तीन वर्षासाठी तुमची जमीन नापीक म्हणून गृहीत धरी. असा कुठला जी आर जर असेल तर काही लोकप्रतिनिधी म्हणतात की असा जी आर नाही आणि काही म्हणतात असा जी आर आहे. तर शेतकऱ्यांना जर या निकषाप्रमाणे मदत मिळाली तर शेतकरी ज्या खरडून जाणारे शे जमीन खरडून जाणारे शेतकरी त्यांना भरीव मदत मिळेल. आणि तुमच्यामार्फत मुख्यमंत्री साहेब म्हणले होते की दुष् जेव्हा दुष्काळ पडेल महाराष्ट्रात तेव्हा आम्ही कर्जमाफी करू. तर मायबाप सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याची हीच योग्य वेळ आहे आणि आपण येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये सगळ्या सर्वानुमते कर्जमाफीची घोषणा करावी ही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
अ, नमस्कार, मी ऋषिकेश पवार, आसेगाव येथील शेतकरी आहे. अ, आम्ही सध्या करपरा नदी काठाला आलेलो आहे. अ, आसेगाव येथील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान या करपरा नदीच्या महापुरामुळे झालेले आहे आणि अ, गेल्या चार पाच वर्षापासून आमच्या नदीचा बंधारा तुटल्यामुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. आणि अ, हे नदीचं जे पात्र आहे, जे मागं नदी वाहत आहे, हे बंधारा तुटल्यामुळे एक किलोमीटरपर्यंत पूर्ण पात्र अ, म- अ, हे झालेलं आहे, पूर यायला एक किलोमीटरपर्यंत आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि हीच परिस्थिती अ, सगळ्या शेतकऱ्यांची आहे जवळपास आसेगाव येथील. आणि अ, शासनानं जे अ, विम्याचे ट्रिगर बंद केले आहेत, ते ट्रिगर जर आता सुरू असते तर पंचवीस टक्के रक्कम शासना कम विमा कंपनीला शेतकऱ्यांना देणं अनिवार्य होतं. पण शासनानं सुरुवातीलाच अ, जे जी आर बदल करून जे ट्रिगर बंद केले, त्याच्यामुळं कलेक्टरला किंवा जिल्हाधिकारी यांना कोणताच आदेश रा- अधिकार न राहिल्यामुळे शेतकऱ्यांना आता विम्याची कोणतीही रक्कम मिळणार नाही. जे शेवटी अधिकारी येऊन मंडळामध्ये अ, कापणी प्रयोग करतील त्याच्या आधारे शेतकऱ्यांना विमा मिळणार आहे. तर सध्या तरी शेतकऱ्यांना अ, विमा क- काहीच मिळणार नाही. शासनाने अ, त्यांच्याकडून जी रक्कम मिळणारी आहे तीच N D R F S D R एफचे निकष अ, बाजूला ठेवून जितकी करता येईल तितकी खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत करावी. कारण अ, ही आता काढणीसुद्धा होणार नाही याची आणि याला अ, जागेवर रुटर किंवा मशागत करून याच्यावर दुसरं पीक घ्यावं लागणार.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D A L P news, Parbhani.